तर नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आज या शनिवारच्या देऊळगाव राजाच्या बाजारमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही आजचा देऊळगाव राजाचा बाजार बघू शकता मित्रांनो. सगळ्यात जबरदस्त असा बाजार भरलेला आहे मित्रांनो आजचा सुद्धा. या बैलजोड्या बघू शकता कशा प्रकारच्या बैलजोड्या आहेत आजच्या बाजारमध्ये. भरपूर प्रमाणात बैलजोड्या उपलब्ध आहे मित्रांनो आजच्या बाजारमध्ये सुद्धा. हे बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, तुम्ही जे आळीचे बैलजोड बघताय तर आपण या आळीच्या बैलजोड थोडीशी माहिती जाणून घेऊया. हे बघू शकता तुम्ही, हे बैलजोडचे मालक आहेत. ही बैलजोड बघू शकता आपण, पायात सुद्धा बघू शकता. जबरदस्त क्वालिटीची बैलजोड आहे मित्रांनो हे सुद्धा.
बताना सौ को, काय को ले रहा फालतू? सौ की बताना, खर्चे को नहीं ना.
जे जे कहाँ के बैलजोड़ है?
ये जाफराबाद.
जाफराबाद के. दांत को कैसे दोनों?
छः छः दांत है.
दोनों छे छे. पूरे काम को चालू है?
हाँ, चालू है, चालू.
सब काम की गारंटी मिलेंगी.
हाँ,
कुछ कितनी कीमत है उनकी?
एक 10 बोले उनके.
कहाँ तक देने की जी?
हो जाएगा, कम ज़्यादा हो जाएगा.
मोबाइल नंबर है तुम्हारा?
हाँ.
बोलो.
98 60 87 68 10.
98 60 87 68 10. ये पूरी तुम्हारी जी क्या दावा?
हाँ, वो भी अपनी.
इनकी कीमत में कम ज़्यादा हो जाएंगे ना?
हाँ, हो जाए.
पूरे काम की गारंटी है.
हाँ.
तुम भी जाफराबाद में रहने वाले क्या?
हाँ, खेड़ा है कि निमखेड़ा बोल के.
हे जे बैलजोड मित्रांनो, मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा उपलब्ध आहे. आवडल्यास मालकाला कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करू शकता. ही हाडीची बैलजोड पाहू शकता मित्रांनो, अशी जबरदस्त क्वालिटीची बैलजोडी. हे बघू शकता, बैलाचे मालक आहेत. काका, कुठले बैलजोड आहे म्हटले?
हा, बैलजोड मलकापूर बांगडे.
कुठले बैलजोड? मलकापूर पांगऱ्याची. दाताला कशी ते?
हे 4-2.
4-2 आहे. दोन कोणता आहे? तो दोन आहे का? हा चार आहे. कसे शेतकरी आहे का काका तुम्ही?
शेतकरी.
शेतकरी. एवढे एकच बैलजोड आणली. काय किंमत सांगता त्याची?
याची 41 सांगतो.
मोबाईल नंबर सांगा तुमचा. मोबाईल नंबर सांगा.
9673 85 41 47.
9673 85 41 47. सगळ्या कामाला वगैरे सगळ्या कामाला चालू आहे. हे बैलजोड बघू शकता मित्रांनो, शेतकऱ्याचे बैलजोड आहे. जबरदस्त क्वालिटीचे असे बैलजोड आहे.
नाही नाही, सांगा लागतं अगोदर. मग कसं आहे ते म्हणजे आता पैसे, आता पैसे आम्ही वडगाव.
काका सांगितल्या किमतीत कमी जास्त होतील ना?
होईल ना.
तरी फायनल फायनल कुठपर्यंत सोडायचे?
फायनल फायनल तुमच्याकडं.
मागितल्यावर.
तुम्ही कुठे?
तर मित्रांनो तुम्ही शेतकऱ्याची बैलजोड बघता, खिल्लार बैलजोड आहे. कुठली भैया बैलजोड? बैलजोड कुठली आहे?
वाघरोड.
वाघरूची. दाताल कसे?
सहा सहा.
सहा सहा दोन्ही सहा.
दोन्ही सहा आहे का? सगळ्या कामाला माल चालू आहे बाबा सगळ्या?
अहो कामाला फक्त बळीरामला आणेल नाही, नाही तर बंद काम,
ओके लगे.
पूर्ण कामाला चालू आहे.
पूर्ण काम.
कोणतं चॅनल तुमचं इकडे?
ये.
हो, मी काय म्हणतो, कोणतं चॅनल?
बोला ना, बोला ना.
एक
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9607 81 33 44.
9607 81 33 44. सांगितल्या किमतीत कमी जास्त होतील ना?
होईल ना. तुमचे व्हिडिओ पाहिलेले आहे मी युट्यूबला.
तुम्ही आता हे लोक पाहिलं नाही, आता गेल्याला पाहिलं समजा तुम्ही. अजून इथं उभे हे बा माग भाऊ इकडे या.
थांबा ना, बोलून राहील ते.
हे बघू शकता मित्रांनो खिल्लार बैलजोड कशी जबरदस्त क्वालिटीची अशी बैलजोड आहे. हे पायात सुद्धा बघू शकता. शेतकऱ्याची बैलजोड मित्रांनो पुन्हा हे बघू शकता तुम्ही. सगळ्यात जबरदस्त क्वालिटीचे असे बैलजोड मित्रांनो. आवडल्यास मालकाला कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करू शकता. काय मारायची वगैरे गॅरंटी?
नाही नाही, मारीत नाही.
लक्ष्म्यांनी पकडले तर?
आता लक्ष्मी आमच्या लगे तुमच्या भाकरी चारत्यात, पाणी पाहिजेत कुठ्यावर जागेवर.
तर मित्रांनो इथे मी एक बैलजोड बघू शकता.
दादा कुठले बैलजोड आहे? बैलजोड कुठले आहे?
पाच जाईल.
वाघजे. दाताला कसे दाताला?
सहा सहा जाते.
दोन्ही सहा आहे. दोन्ही सहा आहे का?
हो.
कामाला चालू आहे दादा चालेल?
फुल काम गॅरंटी.
पूर्ण कामाची गॅरंटी. बैल गरीब आहेत.
हो.
काय किंमत सांगता त्यांची?
1.5.
द्या घ्यायचे कुठपर्यंत दादा?
95ला देणं घेणं.
मोबाईल नंबर सांगा तुमचा. मोबाईल नंबर 9145 57 26 49.
91 45 57 26 49.
कसे व्यापारी आहे तुम्ही?
हो.
ही बैलजोड बघू शकता मित्रांनो.
आने वाले मगर मजा नहीं आ रहा कुछ हो रहा.
कुर्बानी के ये देखो चार दादे.
हो मामा येलो. देखो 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 मोजो मोजो नहीं मारता नहीं. ये दांत
मारला गेलाय.
किती इधर खींच आगे खींच. देने किती बाबा?
तुम बोलो. हाँ बोल ना बाबा. 90 को. हाँ एक बहुत छोटा है ना.
कौन सा?
एक बहुत छोटा है तेरा.
छोटा नहीं ना?
नाही नाही, ते सगळे दात मांग पुढे पडा डोक्यावर असतं ते.
और उल्टा है, ये चार है वो छह है.
हाँ तो होगा ना वो भी.
उलटा है पर वो सेम ही रहेंगे.
वो भी दे कैसा रहता टाळू को कच्चे पक्का रहता.
कुछ के दांत जल्दी पड़ते हैं, कुछ के नहीं पड़ते. एक तीस को मांगे हुए हैं यहाँ पे.
कुठले म्हणले भैया बैलजोड?
पाडे शिंदे.
दाताला कशी आहे ते?
6-4.
सहा कोणता आहे?
हा 6 आहे, हा 4 आहे.
किंमत त्यांची?
1.65.
सगळ्या कामात चालू आहे बैलांची गॅरंटी.
सगळ्या कामाला फुल गॅरंटी देतो, एक रुपया नाही द्यायचा.
मोबाईल नंबर सांगा.
घे बाबट नंबर.
मोबाईल नंबर सांग बाय. मोबाईल नंबर
नंबर सांग.
9112 87 60 35.
9112 87 60 35.